30 लाख कोटींचा घोटाळा. होय, आपण बोलतोय नुकत्याच झालेल्या share market घोटाळ्याबद्दल. तर मी रमा पंडित आणि तुम्ही पाहताय बोलका पोपट. तर 6 जून रोजी संध्याकाळी rahul gandhi यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून त्यांनी 30 लाख कोटींचा शेअर मार्केटमध्ये घोटाळा झाल्याचं सांगितलं. त्यामध्ये बोलताना rahul gandhi असे म्हणाले की 3 जूनला शेअर बाजारात तेजी होती, तर 4 जूनला शेअर बाजारात घसरण झाली. यामध्ये अनेक लोकांचे मिळून 30 लाख कोटी बुडाले. याचा फायदा नेमका कोणाला झाला असा प्रश्न त्यांनी उपस्थित करून भाजपाच्या नेत्यांना त्यांनी दोषी ठरवले. यामध्ये बोलताना rahul gandhi असे म्हणाले की शेअर मार्केटमधील हा आतापर्यंतचा सर्वात मोठा घोटाळा आहे. या घोटाळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र modi, गृहमंत्री अमित शहा, अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे तिघे जण सामील आहेत असा आरोप करत मागणी केली की या प्रश्नावर JPC म्हणजेच संयुक्त संसदीय समिती नेमून या घोटाळ्याची चौकशी व्हावी. 13 मेला गृहमंत्री अमित शहा यांनी एक चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये असे सांगितले की शेअर घ्यायचे असतील तर तुम्हाला ते 4 जून पूर्वीच घ्या, कारण 4 जून नंतर शेअर बाजार रेकॉर्ड ब्रेक पद्धतीने वर जाणार आहे. त्यानंतर 19 मेला खुद्द पंतप्रधान modi यांनी सांगितले, stock market will be break all the records on 4th June. त्यानंतर 28 मेला सुद्धा त्यांनी पुनरावृत्ती केली, तेही NDTV या चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये. 5 कोटी छोटे गुंतवणूकदार, ज्यांना रिटेल इन्व्हेस्टर म्हणतात, या गुंतवणूकदारांना काही संदेश देण्याचा प्रयत्न यामधून करण्यात आला. आजपर्यंत देशाच्या कोणत्याच पंतप्रधानाने शेअर मार्केटमध्ये जाऊन खरेदी करा असे सांगितले नाही. शेअर मार्केटवर काही परिणाम झाले, त्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर होणार असेल तर सरकार हस्तक्षेप करत, पण शेअर विकत घ्या असे आजपर्यंत कोणत्याही गृहमंत्री किंवा पंतप्रधानाने सांगितले नाही. 1 मेला मतदानाची शेवटची फेरी झाली. 1 मेलाच संध्याकाळी एक्झिट पोल्स आले. त्यामध्ये नरेंद्र modi यांनी 350 ते 403 पर्यंत जागा मिळतील असे विविध एक्झिट पोल्स दाखवत होते. 3 मेला एक्झिट पोल्समुळे share market भयंकर वर गेले, पण 3 मेच्या आधीच नरेंद्र modi, अमित शहा यांनी शेअर विकत घ्या असे सांगितल्यामुळेच अनेकांनी शेअर विकत घेत होते. तसेच परदेशी गुंतवणूकदारांनी सुद्धा शेअर विकत घेत होते. 3 मेला शेअर बाजारामध्ये सगळ्यात मोठी ॲक्टिव्हिटी झाली आहे आणि 4 मेला सकाळी निकाल लागायला लागले आणि share market कोसळले. त्यामुळे हजारो लाखो गुंतवणूकदारांचे पैसे पाण्यात गेले. या सगळ्याचा परिणाम म्युच्युअल फंड्सवर पण झाला. म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करणारे ज्येष्ठ नागरिक, इतर नागरिक त्यांच्या मिळकतीवर पण परिणाम झाला.
ज्यांनी 1 तारखेला शेअर घेतले व 3 तारखेला शेअर विकले त्यांना भला मोठा फायदा झाला. 31 मेला सेन्सेक्स 73,885 वर थांबला तर निफ्टी 22,488 वर थांबला. त्यानंतर एक्झिट पोल्स आले आणि ताबडतोब निफ्टीमध्ये 3% वाढ झाली आणि सेन्सेक्समध्ये 2500ची उसळी मारली. सेन्सेक्स 76,468.76 तर निफ्टी 23,263.90 असे झाल्यामुळे गुंतवणूकदारांच्या खिशात 13.78 लाख कोटी रुपयांची भर पडली आणि जूनला शेअर बाजार कोसळला आणि 6%हून अधिक पडझड झाली आणि गुंतवणूकदारांनी 30 लाख कोटी गमावले असा आरोप rahul gandhiंनी केला आहे. rahul gandhi पत्रकार परिषद घेत असताना त्यांच्या बाजूला प्रवीण चक्रवर्ती बसलेले होते, जे आकडे तज्ज्ञ आहेत. त्यांनी सांगितलं, शेअर मार्केटचा अभ्यास करून ही रक्कम काढलेली आहे, पण सरकारने यावा इन्कार केला नाही. तुम्हाला याबाबत काय वाटतं? घोटाळा झाला की नाही? याला कोण जबाबदार आहे? याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आमच्या बोलका पोपट या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.